1.5-3ची पर्लिंग 27 किलोचा पाईप वापरणार आहोत आणि त्याच्यावर आडवी पर्लिंग आपण हे 2x2चा वापरणार आहोत.
हां हां yes sir, yes sir.
हे कामच राहणार, फक्त पत्तर साईडचे पत्तर मारण्यासाठी.
ना मॅक्झिमम किती खर्च येईल?
त्याला मॅक्झिमम आमच्या हिशोबाने याच्या उडून जाईना. हे म्हणजे पाईप आहे की नाही, पाईप वाकडे होतात की नाही पोल, ते काढल्याच्या नंतर काय होईना.
हां हां अच्छा.
असं या पद्धतीचं होते, तिरकस जाते, एक एकूण कमी माप एक एकूण जास्त.
हां हां
ते
तुम्ही बघू शकता की खूप रात्र झालेली आहे, कारण की आम्ही उद्या सकाळी इथं पोल काढणार आहोत, त्यामुळे आम्ही खड्डा खणत आहोत. हे गाईस, मी आहे Satish Agro Dairy Farm या चॅनलवरून बोलत आहोत. तर आज आम्ही की इथं म्हशीसाठी एक शेड बनवणार आहोत. तर हे पोल आहे बघू शकता, आणि इथे एक खड्डा आहे. या खड्ड्यामध्ये आज आम्ही हे पोल उभा करणार आहोत. तर इथे आमचे वेल्डिंगचे सर आलेले आहेत, तर चला त्यांना बोलू. तर सर, तुमचं नाव काय?
विशाल भोसले, बालाजी वेल्डिंग, आमचं निर्मल हॉस्पिटलच्या समोर दुकान आहे, भोकरला आहे.
विशाल भोसले. कुठं आहे? भोकरला आहे का? मग आज तुम्ही या शिरूळ गावात आलेला आहे शेड हे करण्यासाठी.
हा,
तर सर, हे शेड कसं आहे, किती बाय किती आहे?
हे असं 50 आहे आणि असं 30 आहे,
हां, असं 50 आणि असं 30 आहे का?
30 आहे. हा,
तर बघू शकता, एक खड्ड्यामध्ये अंतर मापू आपण सर.
हे खड्ड्यामध्ये अंतर आहे आपला
हां हां एक मिनिट, इथं मी धरतो.
जरा 12 फूट आहे.
12 फूट आहे का? तर सर, असं 12 फूट आहे. असं किती आहे
असं पण 12 फूटच आहे,
बघू, एक मिनिट. 12 आहे का सर?
12 आहे.
Okay sir. मग सर, हे आपलं शेड किती दिवसात फायनल होऊन जाईल?
हे आपलं शेड 8 दिवसामध्ये फायनल होऊन जाईल.
मॅक्झिमम 8 दिवस.
मॅक्झिमम 8 दिवस लागतील. लाईट जर त्रास दिली तर 1-2-3 दिवस लागेल.
अच्छा अच्छा अच्छा
आपण आता याच्यामध्ये ते अडीच बाय 3 बाय 3चा पाईप वापरणार आहोत याच्यामध्ये पोलसाठी.
अच्छा सर.
आणि त्याच्यावर आपण हे 1.5-3ची पर्लिंग 27 किलोचा पाईप वापरणार आहोत आणि त्याच्यावर आडवी पर्लिंग आपण हे 2x2चा वापरणार आहोत.
हां हां yes sir, yes sir. अच्छा सर.
हे पाईप वापरणार आहोत आपण.
हां सर.
त्याला पूर्ण आपली कलरिंग ती झालेली आहे आता.
हां सर.
आणि ते साईडला काय की ना आपण ते 1x2चे पाईप वापरणार आहोत.
सर हे आपलं हे कशात कामात येईल?
हे आपल्याला हेवी क्वालिटीमध्ये आहे.
खालच्या
पत्रा आपलं म्हणजे याच्या खाली हा उभ्या करण्यासाठी वापरलेला आहे, पिलरसाठी, मेन म्हणजे पिलरसाठी ते वापर.
असं उभा करण्यासाठी. अच्छा अच्छा, पिलरसाठी. आणि सर हे हे हे
हे एकदम पत्रा एकदम वरच्या साईडला येते, पत्राच्या खालून बांबू जे येते की नाही ते बांबू ते आहे.
हां, येस सर, येस सर. आणि सर, ते हे हे लई छोटे दिसाले सर.
हे छोटे आपण कसं हे याचं काही कामच राहणार, फक्त पत्र साईडचे पत्तर मारण्यासाठी राहते म्हणून आपण हे छोटे वापरले आहेत.
हां, अच्छा सर.
कसं आहे, बिन वजन जास्त करून आपल्याला काम करायचं नाही, फक्त क्वालिटी देऊन काम करायचं.
हां सर, हां सर. क्वालिटी एक नंबर सर.
हा,
सर, तर बघू शकता आम्ही की इथं शेड होणार आहे. तर आम्ही जे 8 दिवसापर्यंत की जे व्हिडिओ राहणार आम्ही यूट्यूबवर तुम्हाला येईल, तुम्ही बघा कसं शेड कंप्लीट करणार सर. सर सर यांना मॅक्झिमम किती खर्च येईल?
त्याला मॅक्झिमम आमच्या हिशोबाने 5.5 लाख रुपये आता खर्च यायला आहे.
हां हां
फक्त हे मुरमाचं ते सोडलं तर आपले 1.5 लाख रुपये वाढतील. जे लोखंडाला लागायला ते मला आपला 5.5 लाख रुपये लागायले आमच्या मजुरी सगळं.
yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
हा,
पण आपल्या ऑडियन्सला जर हे शेड बनवायचं असलं तर त्यांना कुठे यावं लागेल?
आपलं दुकान निर्मल हॉस्पिटलच्या समोर बालाजी वेल्डिंग हळदेकर या नावाने आहे.
हां
त्या दुकानला या तुम्ही, नसता आम्हाला कॉल करा. आम्हाला आम्ही 9370538245 हे आमचा नंबर आहे.
सर, नंबर सांगा ना तुमचा.
तुम्ही आमच्या नंबरवर कॉल करा, नसता व्हॉट्सअप करा.
तुमची जी अडचण आहे ते आम्ही दूर करून टाकू. शेड राहो, विंडो राहो, ग्रिल राहो, कोणतंही काम राहो, ते योग्य त्या दरामध्ये आम्ही करून देऊ.
Okay sir, okay sir. अजून सर तुम्ही खिडक्या वगैरे काही बनवता का?
पूर्ण पूर्ण आपण वेल्डिंगचं जितकं आपलं काम आहे आपण पूर्ण गेट, खिडक्या, ग्रिल सगळं काम आपण करतो.
हां,
शेड, शटर कोणतं पण राहू द्या तुमचं.
Okay sir, ओके सर, चालते मग सर.
हो.
आपण की बघू आता तुमचं काम कसं होणार काय नाही, तर बनवत राहा आमच्या व्हिडिओमध्ये. एक कट केले होते गजाली वगैरे, एक कशासाठी कामात येते?
हे आपण खाली होलपाससाठी कामाला देणार आहे. हे 6-6 इंचाचे आहेत होलपास.
6-6 इंचाचे.
हा, एका पोलला 3 बसतील, हे पुढून 2 मागून 1.
अच्छा, हां, अच्छा अच्छा.
याच्या
हे खाली खाली सेफ्टीसाठी.
सेफ्टीसाठी याच्या उडून जाईना. हे म्हणजे पाईप आहे की नाही, पाईपला जर वारा जरी आलं तरी साधारण वाऱ्याला आपण सेफ्टीसाठी राहते, त्याला पाईपला काय होईना.
हां हां, अच्छा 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 अच्छा.
हे सेफ्टी म्हणजे असं पॅक बसते, याच्यावर मुरून ते आपला माल कॉन्क्रीटचा टाकल्यानंतर हे सेफ बसून जाते.
हां हां हां. मग हे हिलत नाही काय नाही, एकदम मजबूत असते.
हा हा हा, Right right.
हां, डायरेक्ट जर टाकलं तर ते निघून जाईल.
ते जरा हा अशा प्रकारसाठी आपण हे वापरलं.
हां हां हां
आपण हे लोक 2-2 वापरतात, आपण 3-3 टाकायला, कारण का आपल्यापाशी एक्स्ट्रा गजाळी बी आहे आणि आपल्याला सेफ्टीचं कारण याच्या एक 6 इंचाच्या गजाळीमुळे आपलं पूर्ण काम जे आहे ते फिसकून जाते एका गजाळी पाहिजे.
हां हां हां.
त्याच्या आपण हे 3-3 टाकत आहोत.
अच्छा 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 अच्छा.
हा, याला पूर्ण 3 येणार एका पाईप 3 येणार.
ओके सर. ती एका पाईपला 3 येणार, इथं एक, या साईडनं एक, त्या साईडनं एक, असे 3 हे येणार.
हा, तेच एक हा
तर बघू शकता गाईस, आता आम्ही कासकोस काढायला, याला म्हणतात कासकोस. बघा तिरकस वगैरे काही होऊ नये म्हणून असं चालू आहे आमचं काम. बघू शकता बराबर आहे की नाही.
ॲक्युरेट जे माप आहे ना आपला कासकोस जे वाकडे होतात की नाही पोल, ते काढल्याच्या नंतर काय होईना.
हां हां. अच्छा, म्हणजे आपला शेड आहे की बरोबर येऊन जाते.
हा, ॲक्युरेट मापवर येऊन जाते. याला दाबू, थांबा,
आलं काय?
बघा 30 30
तिकडे पण 30 होतं, इकडे पण 30 आहे ना.
इकडे ॲक्युरेट 30 पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा. ॲक्युरेट
इकडे या तुम्ही.
ॲक्युरेट झालं आहे समजा, एक नंबर. कुठं इथं काटा टाकावं लागते का?
ते फिरवावं लागतं. टाकायचं तर अलीकडे येते का?
Okay okay okay. आमचा सायंटिस्ट शोध लावला आता.
हा.
ॲक्युरेट जे खड्डा येते की नाही ते इथून पुढे येते याच्या.
अच्छा अच्छा.
इथून 50 फूट तिकडे यावं आता.
अच्छा अच्छा अच्छा.
त्या खड्ड्याला पण अशीच काडी लावावं लागणार, तिथे ॲक्युरेट 50 फूट येणार.
अच्छा, आता इथून एक राहील का?
इथून 50 फूट आहे.
इथून 50 त्या खड्ड्यापर्यंत.
त्या खड्ड्यापर्यंत, सेंटरला खड्ड्याच्या 50 येणार. बाहेर बाहेर सोडा जरासं, 1 इंच 1 इंच ढिलं सोडा.
ओके, डन. ओके, चलो चलो. याला म्हणतात काटकोना काढायला. एकूण
ओके.
इकून ते इकून पर्यंत निघाला का भैया काटकोना?
आता निघून जाईल. एक साईडचं घेतलं आपण, आता एक साईडचं घेतलं की लगेच लक्षात येते दोन्ही खड्ड्या बाजूला.
म्हणजे याच्यात काय फॉल्ट असते, म्हणजे याला काय म्हणतात?
हे क्रॉस जे होते की नाही, जे क्रॉस असं या पद्धतीचे होते, तिरकस जाते, एक एकूण कमी माप, एक एकूण जास्त, ते माप आहे की नाही ॲक्युरेट निघून जाते.
हा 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 हा. अच्छा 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 अच्छा.
हा,
याच्यामुळे की आपलं शेड वाकडा वगैरे काही काही होत नाही.
हे कोणते हा घर बांधताना सुद्धा आपण असंच करावं लागते अगोदर, नंतर ते पिल्लर भरता येईल.
हा हा हा. चला, मसाला पण रेडी झालेला आहे. आपण फटाफट आपल्या खड्ड्यामध्ये पोल टाकू. आज के लिए इतना ही गाइस, तो कल फिर मिलेंगे. चलो बाय बाय.